येथे सरकारच्या उदासीन धोरणाला कंटाळून एका दिव्यांग व्यक्तीने आत्महत्या केल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या दिव्यांग धोरणांवर टीका करत सरकारी योजना केवळ कागदोपत्री असल्याचा आरोप करण्यात आला. दिव्यांग बांधवांना योजनांचा लाभ मिळण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये शेकडो वेळा चकरा माराव्या लागतात, मात्र तरीही त्यांना न्याय मिळत नाही, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दिव्यांगांच्या कल्याणासाठीच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून दिव्यांगांच्या न्यायासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
मोदी सरकार, मोदी सरकारचा आपला दिव्यांगांना न्याय, दिव्यांगांना न्याय, आपला या दिव्यांगांना न्याय, दिव्यांग वंदे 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 या मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
आमच्या दिव्यांग बांधवांनी येण्या गेल्या सव्वीस जानेवारीला आमचे प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होते. त्या दिवशी ह्या सरकारच्या जाचाला कंटाळून, यांच्या ह्या धोरणाला कंटाळून आमच्या दिव्यांग बांधवांनी आत्महत्या केली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आणि त्यांच्या या आत्महत्येच्या प्रित्यर्थ आम्ही इथं एक दिवसीय धरणे आंदोलन केलेले आहे. काहून की हे सरकार आमच्या दिव्यांगासाठी काहीच सक्रिय आहे नाही आणि हे आमच्यासाठी हे सरकार काहीच करत नाही.
कन्नड येथील आमचा दिव्यांग बंधू आहे, त्यांनी आत सरकारच्या उदासीन धोरणाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांच्या काही जात म्हणजे जास्त मोठ्या मागण्या होत्या, त्याच्या जे छोटंसं कर्ज होतं सरकारने ते ते माफ केलं असतं आणि त्याच्या त्याला रोजगार दिला असता, त्याला आत्महत्या करायची गरज झाली नसती. पण हे सरकार असं आहे की म्हणजे दिव्यांगाच्या प्रश्नावर काहीच लक्ष देत नाही. त्यांना म्हणजे फक्त दिव्यांगाच्या ज्या हे आहेत योजना त्या फक्त कागदोपत्री आहे. दिव्यांगाला एखादी योजना घ्यायची असली तर त्याला शंभर चक्रा ऑफिस मारायला लागते, पण पण दिव्यांगा चालता येत नाही बिचारा, तो कसा योजना हे करेल. मग माझं म्हणणं आहे की दिव्यांगांच्या प्रश्नाकडे सरकारनं पूर्ण लक्ष दिले पाहिजे. जर सरकारनं आज आम्ही एक दिवशी आंदोलन केलेलं आहे, जर सरकारनं दिव्यांगाच्या प्रश्नाला लक्ष दिले नाही तर आम्ही भाऊच्या नेतृत्वाखाली अमरावती शहरामध्ये बंटीभाऊ रामटेके, जितूभाऊ दुधानी, आमची जी सर्व प्राची टीम आहे आणि आमचे जे दिव्यांग क्रांतीची जे सर्व टीम आहे यांच्या नेतृत्वामध्ये आणि बच्चूभाऊ नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईमध्ये चांगलं मोठं आंदोलन करू.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.